दिनांक अठ्ठावीस जुलै ते तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा कालखंड शनी मंगळ प्रतियोगाचा असणार आहे. हा कालखंड मेष राशीला काय फळं देणार हे आता आपण पाहूयात. मेष राशीच्या पत्रिकेमध्ये मंगळाचं हे भ्रमण सहाव्या स्थानातून होणार आहे आणि शनी सध्या बाराव्या स्थानातून भ्रमण करतो आहे. म्हणजेच शनी मंगळ यांचा हा प्रतियोग आपल्या पत्रिकेमध्ये बाराव्या आणि सहाव्या स्थानातून होणार आहे. पत्रिकेतलं सहावं स्थान हे मुळातच प्रतिकूल मानलं जातं आणि मंगळ हा ग्रह आपल्या राशीचा कारक ग्रह आहे आणि त्याचं सहाव्या स्थानातून होणारं हे भ्रमण आपल्याला मुळातच प्रतिकूल असणार आहे आणि त्यावर आता असणार आहे शनीची दृष्टी. तर शनी मंगळ यांचा हा होणारा प्रतियोग हा आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने प्रतिकूल असणार आहे. एकंदरीतच आपल्या राशीला आता नुकतीच साडेसाती सुरू झालेली आहे, त्यामुळे या साडेसातीचा प्रभाव आपल्याला हळूहळू त्याची तोंड ओळख तरी ॲटलिस्ट आता व्हायला लागली असणार आहे. मात्र आता हा शनी मंगळ प्रतियोग जो आहे हा आपल्याला साडेसाती म्हणजे नेमकं काय याची जाणीव करून देण्यासाठीच आलेला आहे की काय असं आपल्याला वाटण्याची शक्यता आहे. येणाऱ्या या कालखंडामध्ये म्हणजेच अठ्ठावीस जुलै ते तेरा सप्टेंबर या कालखंडामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. आणि आरोग्य म्हणजे फक्त शारीरिक आरोग्य असं नव्हे तर मानसिक आरोग्य देखील आपल्याला सांभाळावं लागणार आहे. या काळामध्ये आपली विनाकारण चिडचिड होण्याची शक्यता आहे, आपल्यासमोर काही अकारण प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर या कालावधीमध्ये आपण वाहनं चालवताना देखील काळजी घेतली पाहिजे. सध्या आता वर्षा ऋतूचा मोसम चालू आहे, तर वर्षा सहलींना आपण विविध ठिकाणी जातो. अशा ठिकाणी गेल्यानंतर एखाद्या उत्साहाच्या भरामध्ये किंवा अतिउत्साहाच्या वेगामध्ये आपल्या हातून एखादी चूक होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. कोणत्याही बाबतीमध्ये आपण उतावळेपणाने कुठलाही निर्णय घेण्याचं टाळलं पाहिजे. थोडंसं आपल्या स्वभावाच्या विरुद्ध जाऊन येणाऱ्या काळामध्ये आपल्याला शांत आणि संयमी राहावं लागणार आहे, तरच येणारा हा कालखंड आपल्याला सहजपणाने पार करता येईल. येत्या या कालखंडामध्ये आपले काही विनाकारण खर्च होण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर आपल्याला विनाकारण एखादा मनस्ताप देखील सहन करावा लागण्याची शक्यता आहे. त्यामुळं मेष व्यक्तींनी या काल कालावधीमध्ये आपलं मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करावा, कुठलेही महत्त्वाचे निर्णय घेण्याचे टाळावे आणि त्याचबरोबर मी आत्ता सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.